राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. त्या अगोदर आपण सर्वांनी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. लासलगाव विंचूर 400 ते 1461, सरासरी 1110 रुपये. कळवण 150 ते 1851, सरासरी 801 रुपये. कोपरगाव 500 ते 1400, सरासरी 1050 रुपये. कोपरगाव 300 ते 1126, सरासरी 900 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा 500 ते 1400, सरासरी 925 रुपये. दिंडोरी वणी 721 ते 1570, सरासरी 1101. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. रामटेक 1000 ते 2000, सरासरी 1500 रुपये. देवळा 150 ते 1350, सरासरी 950 रुपये. उमराणे 700 ते 1386, सरासरी 1000 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.